मंडळी, उन्हाळा सुरू होताच थंड पेय घेण्याकडे आपला कल वाढू लागतो. वेगवेगळ्या फ्रूट ज्यूसबरोबरच श्रीखंड, आम्रखंड, ताक, दही यासारखे शरीराला थंड पदार्थ घेण्याकडे नागरिक धाव घेत असतात. मागील काही वर्षांमध्ये मठ्ठा हा पदार्थ देखील महाराष्ट्रात खूप लोकप्रिय झाला आहे. जालना शहरामध्ये RHV शाळेच्या बाजूला मिळणारा शाही मठ्ठा तर संपूर्ण जालना शहरात अतिशय प्रसिद्ध आहे. केवळ 10 रुपयांमध्ये अतिशय रुचकर चवीचा मठ्ठा इथे खवय्यांना चाखायला मिळतोय. पाहुयात कसा तयार होतो हा मठ्ठा आणि नागरिकांचा कसा मिळतोय प्रतिसाद.
नमस्ते, मैं दिनेश लाल गणेश लाल टेटवार हूँ, मोदी खाने में रहने वाला हूँ। 5 साल से मैं मट्ठा बेच रहा हूँ यहाँ पे, लेकिन आज के पोजीशन में 200-300 ग्राहक मेरे पास मट्ठा बिक रहा है मेरा। 10 रुपये गिलास और क्वालिटी नंबर 1 दे रहा हूँ। इस मट्टे को मैं ऐसा बनाता, स्पेशल छाछ वगैरह, बूंदी, काला नमक वगैरह डाल के सब बच्चे गिच्चे सब ग्राहक अपने पास है। पार्सल की फैसिलिटी है। 60 रुपए की बॉटल है, 6 गिलास इसमें आते हैं, बूंदी के साथ में दे रहा हूँ जो सिर्फ 10 रुपए गिलास।
बूंदी घर पे बनाते?
बूंदी घर पे बनाता।
जालना शहरातील मोदीखाना परिसरात राहणारे दिनेशलाल टेटवाल यांनी 5 वर्षांपूर्वी RHV शाळेच्या बाजूला मठ्ठा स्टॉल सुरू केला. सुरुवातीला थंड प्रतिसाद असला तरी हळूहळू नागरिकांचा प्रतिसाद वाढत गेला. सध्या त्यांच्या स्टॉलवरती 300 ते 400 ग्लास मठ्ठाची दररोज विक्री होतीये. त्याचबरोबर पार्सल सुविधा देखील उपलब्ध असून 6 ग्लासांची एक बॉटल ते पार्सल करत असतात. घरीच बनवलेले शुद्ध ताक, त्याचबरोबर बुंदी आणि वेगवेगळे मसाले टाकून अतिशय रुचकर असा हा मठ्ठा शाळेतील विद्यार्थी, आबालवृद्धांना देखील भुरळ पाडत आहे. त्यामुळे भर उन्हाळ्यात 500 ते 600 ग्लासांची विक्री सहज होते.
माझं नाव ओम बाल दादा आहे. मी आमच्या शाळेकडे खूप छान मठ्ठा मिळतो. मी इथे रोज मठ्ठा प्यायला येतोय. या मठ्ठ्याचं असं फक्त 10 रुपये ग्लास आहे. या जालन्यात इतकं भारी मठ्ठा कुठेच नाही मिळणार.
मी इथं दररोज येतो. क्वालिटी एकदम चांगली आहे, चव पण आहे, सगळं आहे. धन्यवाद.
माझं नाव सौरभ दामोदर आखरे आहे आणि मी इथे रोज मठ्ठा प्यायला येतो. इथली मठ्ठाची चव जालन्यात कुठे तुम्हाला भेटणार नाही. इथली मठ्ठ्याची चव खूप सुंदर आहे आणि फक्त 10 रुपयात इथे मठ्ठा मिळतो.
केवळ 10 रुपयांमध्ये अतिशय रुचकर आणि शरीराला थंडावा देणारा मठ्ठा मिळत असल्याने शहरातील नागरिकांची या स्टॉलवरती नेहमीच गर्दी असते. आपण देखील जालना शहरात आल्यावर हा शाही मठ्ठा नक्कीच ट्राय करू शकता.
Narayan Kale, Local18, Jalna.